निसर्गरम्य समुद्र किनारे वळणा वळणाचे रस्ते आणि पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धी बरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी तर मग कशाला करता राहण्याची चिंता देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी एसी नॉन ए सी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करताय येताय ना देवगड येथील स्वामी भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने थांब चालू पत्र सी सी गुरुजी पत्रकार परिषद म्हणजे ज्या पद्धतीने माझ्यावर आरोप करण्यात आले त्या आरोपामध्ये कुठलेही तथ्य ते गेल्या चार दिवसांमध्ये देऊ शकले नाहीत आणि या सगळ्या प्रकरणाचे आकार हे आमदार निलेश राणे आहेत हे मात्र सिद्ध झाले खर तर या बिलवलच्या खुल प्रकरणामध्ये आम्ही आधी आरोप केले नव्हते खुल प्रकरणामध्ये सिद्धेश शिरसाट हे आरोपी झाल्यानंतर त्याला पोलिसांनी पकडल्यानंतर ज्या पद्धतीने आमदार निलेश राणे यांनी जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये जिल्हा पोलीस प्रमुखांना दोन वर्षाची प्रकरण कशी काय काढताय आणि तिथपासूनच या प्रकरणाचे आकार हे निलेश राणे आहेत खर तर माझ्या माझ्याबरोबर बोल या सिद्ध शिसाचा एकही फोटो किंवा तो आमच्या शिवसेनेचा पदाधिकारी होता एकही फोटो किंवा पुरावे ते काल देऊ शकले नाहीत नंतर खालगी त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आपल्या पद्धतीने धापलंय हे पण आम्हाला नंतर समजलं परंतु माझी राजकीय पार्श्वभूमीच्या माझ्या सामाजिक पार्श्वभूमी आपल्या सगळ्यांना माहितीच आहे याआधी सुद्धा यांचेच चुलत काका अंकुश राणे यांच्या खून प्रकरणात सुद्धा माझ्यावर आरोप करण्यात आला होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा पाडल्याप्रमाणे माझ्यावर आरोप करण्यात आला आणि काल पण माझ्यावर पुन्हा आरोप करण्यात आले माझे दोन्ही मोबाईल नंबर हे सामान्य लोकांपर्यंत या जिल्ह्यातल्या लाखो लोकांपर्यंत माझे आहेत आणि त्या मोबाईलचे लोकेशन सीडीआर आपण कधीही तपासा आपलेच पक्षातील गृहमंत्री आहेत आपले वडील खासदार आहेत जिल्ह्याचे पालकमंत्री आपले भाऊ आहेत त्यामुळे हे कधी सीडीआर तपासा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या गुटखा माफियांबरोबर वाळू व्यावसायिकांबरोबर जसे आपण आता वाळू व्यवसायिकाकडनं महिन्याला तीन हजार रुपये हप्ता घेण्याचं ठरवलं आहे आपले आशीर्वादामुळे कारण आपण त्यांचे दाखा असल्यामुळे आज महिन्याला तीन हजार रुपये हजारो गाडीकडनं डम्परचे आपले जे काल प्रेसला उभे होते आपल्या बाजूला त्यांच्या माध्यमातून महिन्याला तीन हजार रुपये ज्याप्रमाणे बीडमध्ये राखेमध्ये पैसे गेले जातात त्याचप्रमाणे वाळूमध्ये आपले कार्यकर्ते पैसे गोळा करत आहेत हे सगळ्या जिल्ह्यावासियांना माहिती आहे आणि त्यामुळे माझी पार्श्वभूमी आपल्याला माहिती असताना तुमची पार्श्वभूमी सुद्धा माहिती आहे संदीप सावंत आपल्याच कार्यकर्त्याला कशा पद्धतीने आपण मारलं आणि मुंबईत नेऊन त्याला कशा पद्धतीचे अत्याचार केलेत आणि त्यानंतर आपल्यावर कसा गुन्हा आहे हे सगळ्यांना माहिती आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावरच्या रडायप्रमाणे सुद्धा आपल्याला आपल्यावर आपण ज्या पद्धतीने मागला ते सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे आपली कशी पार्श्वभूमी आहे ही सगळ्या लोकांना माहिती आहे त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची पार्श्वभूमी गुन्हेगारी प्रवृत्ती कशी आहे हे मी सांगत नाही तर आताचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भर विधान परिषदेमध्ये रेकॉर्डवर सांगितलेले आहे आणि त्यामुळे माझ्या पार्श्वभूमीच्या तुमची पार्श्वभूमी कशी आहे सगळ्या महाराष्ट्र जनतेला माहिती आहे आणि त्यामुळे एका सामान्य कुटुंबातल्या न्याय मिळत असेल तर आपण त्यांच्यावर आरोप करू की दोन वर्षांनी कुटुंबाने तक्रार कशी काय केली खरंतर तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी राहिलं पाहिजे होत परंतु आपण आज या कडनं अनेक आपण उपक्रम साजरे केले आहेत जे फोटो या ठिकाणी आहेत आपल्या फेस आपल्या ट्विटरवर हे फोटो आहेत त्याचबरोबर आपण त्यांना कशा पद्धतीने आशीर्वाद देत आहे हे पण या ठिकाणी आपण त्यांना कसा आशीर्वाद देत आहे तू काही करण्या पाठीशी आहे हा फोटो पण आपल्यासमोर या ठिकाणी आहे त्यामुळे या प्रकरणामध्ये आपणच त्यांचे आकाहात आणि अशी प्रकरण करा मी तुमच्या पाठीशी असं तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करत चा होता जर हे प्रकरण आम्ही बाहेर काढलं नसतं आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये माझी चौकशी खुल्या तुम्ही कुठली या ठिकाणी करा आज गेल्या सहा महिन्यानंतर आपण निवडून गेल्यानंतर आपल्या निवडणुकीसाठी प्रयत्न करणारे भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते होते ते काल कुठल्याही आपले बचावासाठी नव्हते कारण त्यांना माहिती आहे की ह्या शिरसा किंवा तुमच्यावर आणि दोन चार लोक फिरतायत ज्यांच्यावर मध्यपारीचे प्रस्ताव आहेत रेकॉर्डवर आहेत त्यांना तुम्ही घेऊन फिरताय आणि त्यामुळे या सगळ्याला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा पाठिंबा नव्हते हे कालच्या पत्रकार पेक्षा आम्हाला दिसलंय परंतु आज आम्ही दहा वर्ष लोकप्रतिनिधी असताना कुठल्याही दारू व्यवसाय गुटखा व्यावसाय बरोबर मटक्या बरोबर आमचे कटोर नव्हते आता आपण आल्यानंतर हे सगळ्यांचे आकाम होण्याचा प्रयत्न करताय आणि माझ्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्ही ज्याप्रमाणे कायदा सुव्यवस्था व्हायची पाहिजे तर ज्या लोकांवर तुमच्या जवळच्या लोकांवर ज्यांचे तुम्ही आहात त्यांच्यावर हद्दबारीचे प्रस्ताव हो, लवकरात लवकर पोलिसांना जे आपण थांबवले ते पोलिसांनी करावयाचं आपल्या माध्यमातून पोलिसांना सुद्धा आवाहन या ठिकाणी करतोय याआधी सुद्धा आपण माहिती असेल की त्यांचेच कार्यकर्ते सुधन रावजी बंजू यांच्यावर कशा पद्धतीने हल्ले झाले जा आणि त्यामुळे ह्यांचा इतिहास आता पुन्हा वेगळा सांगण्याची गरज नाही एवढंच या निमित्ताने सांगतो निलेश राणे म्हणतात की दोन हजार नऊ पासून सिरसा आणि नायकांचे संबंध होते त्यांचे सीडीआर रिपोर्ट चेक करा पुढे माझं ते आव्हान आहे आधी पाच दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं की वैभव नायकांबरोबर सिद्ध शिरसाटचे फोटो आहेत पाच दिवसानंतर सुद्धा ते एकही फोटो एक एक दाखवू शकत नाही त्याचप्रमाणे माझे सिनियर माझे मोबाईल नंबर पोलिसांकडे आहे सगळ्या लोकांकडे आहेत आपल्या मतून पुन्हा पोलिसांना देतो परंतु तुम्ही जर तुमच्या जिंबत असेल तर तुमचे फोनचे कॉल डिटेल तुम्ही उघड करा म्हणजे शिरसाट बरोबर तुमचे कशी संबंध आहे हे लोकांसमोर येईल किंवा पोलिसांनी सुद्धा शिरसाडचे फोनचे सगळे जे बॅकअप घेतले तर कोणाकोणाशी कॉन्टॅक्ट केला होता आणि त्यांना कोणाकोणाचे फोन आले होते कोणी त्यांना वाचण्यासाठी के प्रयत्न केला होता हे सगळं या ठिकाणी दिसून दि, दि, प्रसिद्ध दोन वर्षापूर्वी ज्याचा खून झाला त्या नायकांना समज होतं समज त्यांनी त्यावेळेला आवाज काय उठवला नाही असं देखील घ्या असं त्यांनी ना, नाही माझा आव्हान मी पोलिसांनी मला कधी बोलवलं तरी तिथे जाण्यास आहे कारण मला माहिती आहे की तुम्ही येण्याप्रमाणे अनेक प्रकार प्रकारातून मला या ठिकाणी गुंतवण्यासाठी मला वेगवेगळ्या प्रकरणामध्ये आढळण्यासाठी प्रयत्न करतायत आपली सगळी टीम लागलेली आहे आपली सगळी सत्ता लागलेली आहे परंतु मी एक सामान्य कार्यकर्ता आहे लोकांचे प्रश्न घेऊन लोकांकडे येत असतो आज या खून प्रकरणामध्ये मी पहिल्यांदाच सांगितलं की ह्या खून प्रकरणाचा तपास किंवा तक्रार आम्ही केली नव्हती या प्रकरणाची वाचा ही शिंदे गटातील दोन या दोन कार्यकर्त्यांच्या भांडणामुळे ही त्या कुटुंबियांमध्ये कोण नाही आहे त्यांची सक्षम माणूस नाही आहे म्हणून त्यांनी पण तक्रार केली की आम्ही पण तक्रार केली पोलिसांनी सुद्धा हे प्रकरण केलं नाही हे प्रकरण ह्या आकांच्या दोन कार्यकर्त्यांच्या वर्चस्वावरून हे प्रकरण बाहेर आहे आणि की की प्रकरना प्रकरना हे प्रकरण झाल्यानंतर शिंदे शिरसाटला अटक झाल्यानंतर त्या सिद्धेश विसरला वाचवण्याचा प्रयत्न करणारे अक्कामुळे हे प्रकरणामध्ये आम्ही भाग घेतला जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये किंवा स्थानिक चॅनलला मुलाखत देताना त्यांनी सांगितले की दोन वर्षाचे प्रकरण पोलीस का उकडत आहेत आणि दोन वर्षापूर्वीचं उकडलेलं प्रकरण हे एकमेव प्रकरण होतं अटक झाल्यानंतर त्यामुळे या प्रकरणाला आम्ही वाचा फोडली आणि आम्ही या प्रकरणाच्या पुढे सुद्धा या ठिकाणी जाणार आहोत वैभव नायकांना या प्रकरणात माफ नाही त्यांनी जर त्यांना माहीत होतं शिरसाटची हत्या झाली बिडवलकरची हत्या झाली तर त्यांनी तो व्हिडिओ समाजमाध्यमावर काय टाकला तो पोलिसांकडे का नाही घेऊन बिडवळकरची हत्या झाल्यानंतर जो व्हिडिओ आला तो समाज माध्यमात पहिल्यांदा प्रसिद्ध झाला चॅनलमध्ये आणि त्यानंतर तो मी माझ्या फेसबुकच्या माध्यमातून ट्वीट केला आणि त्याला त्या प्रकरणाला वाचता राज्यभर पोच पोचली आणि त्यामुळे माफी मला तुमच्याकडनं माफी मिळून गरज नाही आहे त्यामुळे त्या प्रकरणाची वाटचा फोडल्यामुळे आणि त्यांच्या सांगितले आणि माझ्याकडे आहेत त्यांच्याबरोबरचे पण आता हे फोटो एवढ्यापुरते बरे आहेत एवढ्यापुरते या फोटोबरोबर आम्ही थांबतो आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या कुटुंबियांच्या त्याच कुटुंबियांच्या तर अनेक प्रकरण जिल्ह्यात सुरू आहेत त्या प्रकरणांमध्ये जरी कोणी आकाम असेल हो तरी आम्ही आमच्या मदतीने विरोध करण्याचं काम आणि त्या लोकांच्या पक्ष करण्याचं काम आम्ही हो निश्चित करू सिंधुदुर्ग दहा वर्ष पैसे देत होता का आणि पैसे देत वैभव आहे माझे फोन माझा ह्या वर्षामध्ये माझे अनेक कार्यक्रम या मतदारसंघामध्ये चालेल एखादी कार्यक्रमाला एक रुपयाकडे घेतला असं त्यांनी सांगावं या उलट यांच्या अनेक कार्यक्रमात दहीहंडी असून देत कर्कासूर स्पर्धा असून देत अनेक पैसे हे जग जाहीर आहे आणि त्याचे फोटो आहे अवैध धंद्यावाल्याला आता अवैध धंदे हे सगळे आरोप आला तुम्ही तुमचं सरकार आहे आज एका जरी सेडीआर मध्ये अवैध धंद्या तुमच्यावरचे फोटो आम्ही दाखवू शकतो साहेबांना सातत्याने दोन शिंदे गटांच्या कार्यकर्त्यांचं नाव घेतात नेमके कार्यकर्ते कोण आहेत ते तुम्हाला माहिती आहे का त्यांची ना नावं तुम्हाला माहिती आहेत योग्य वेळी सगळ्यांना माहिती आहे आपण सिंधुदुर्गची भीड सोबत तुलना करून सिंधुदुर्गची बदनामी करताय असं देखील आजकाळ आरोप नाही नाही गुन्हेगाराची प्रवृत्तीनंतर जर गुन्हेगारी करत असेल तर आम्ही त्यांना आवाज उठवणं ही बदनामी होऊ शकत नाही बदनामी कोण करतोय की उद्धव महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना जिल्ह्यात आवड देणार नाही ना वैभव हो ना त्यांना जेलमध्ये टाकणार त्यांना त्यांच्या घराला डाळ बोकणार या सगळ्या गोष्टी कोण करतायत त्यामुळे ते बदनामी करतायत आम्ही अन्यायाच्या विरुद्ध लढतोय आणि आवाज होतो सावडाच्या प्रश्नात काय करू शकतो एक, एक, एक थोडा राज्यभरचा प्रश्न आहे लाडकी बहीण योजनेचे एकवीस रुपये योग्य वेळी देणार त्याशिवाय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत आम्हाला मतं मिळणार नाहीत याची तुम्हाला आम्हाला माहिती आहे वैद्यकीय शिक्षण मंत्री असं वक्तव्य केले तर कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या पराभवानंतर त्यांना माहिती होतं की आपण या युती योजना जाहीर झाले तर आपला पराभव होणार आहे आणि म्हणून लाडक्या बहिणींना जे लाडकी बहिणी सगळ्या बहिणींना पैसे दिले आज जवळजवळ राज्यातील तेवीस लाख महिलांचे पैसे आज कमी केले आणि या महिन्यात आता पाचशे रुपये दिला म्हणून सांगितले त्यामुळे निवडणुकीपुरत्या महिलांचा वापर केला महिला त्यांना निवडणुकीमध्ये निश्चित धराशी शिकवतील म्हणून स्थानिक स्वराज्या निवडणुका घेत नाही आज हसंत भूषिनी हसंत भूषांनी आपली जी काय सत्ताधारी आमदारांमध्ये ती भूमिका आज मांडली आहे आणि परंतु लोका पर ही लोकांनी आणि महिलांनी घेणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाल्याशिवाय म्हणा सर स्वारगेट बलात्कार प्रकरणी एसटी बस स्टँड मधल्या जुन्या भंगारात पडलेल्या एसटी बस आहेत त्या अद्यापही हटवलेल्या नाहीत तशीच परिस्थिती इतरही बस डेपो मध्ये आहे परिवहन मंडळ जे आहेत ते कुठेतरी दुर्लक्ष करत असं वाटतं का सारगेट अत्याचार प्रकरणात पूर्णपणे चुकीच्या तपास सुरू होता स्वारगेटच्या बस महिलेवर अत्याचार झाल्यानंतर तर एखाद्या अशा अत्याचारानंतर ती जो काय ज्या ठिकाण असतं मग गाडी असेल घर असेल हॉटेल असेल ते सगळ्या खुल्या सील केल्या जातात परंतु स्वारगेट मग असं झालं नाही त्यामुळे त्याच्यामध्ये अक्षर दुर्लक्ष करण्यात आले आहे परंतु आपण सांगितल्याप्रमाणे नुसत्या बसच नाहीत तर हायवेला अनेक गाड्या उभ्या असतात अनेक वर्ष उभ्या असतात त्यामध्ये असे सुद्धा अवैध व्यवसाय होऊ शकतात एक्साइजच्या बाहेर अनेक गाड्या उभ्या असतात त्यामुळे पोलिटिशनच्या आणि दप्तकिरी अनेक गाड्या वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्ध असतात त्यामुळे अशा गाड्यांना पर्यावरण विभागाने सगळ्यांनीच कारवाई केली पाहिजे तरच हे असे आहेत ते थांबतील शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय पर्यावरण प्रेम असत नागरिकांनी याला विरोध केला आहे शिवसेना म्हणून आमची भूमिका पहिल्यांदा असते की आम्ही कुठल्याही गोष्टीला विरोध करत नाही जर स्थानिक लोकांनी एखाद्या गोष्टीला प्रकल्पाला रस्त्याला के विरोध केला तर तो योग्य असेल तर शिवसेना त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार आहे आणि शिवसेनेची भूमिका नेहमीच असते सावडाव महिलेचा विजय गुंग आणि महाराज प्रकरणामध्ये अद्यापही पोलिसांकडनं आरोपींना अटक झालेली नाहीये सदरचे आरोपी ना ना हे राजरोजपणे पोलिस स्टेशनला ज्या दिवशी गुन्हा घडला एकशे बाराला ज्यावेळी नैना सावंत यांनी फोन केला आणि त्या पोल फोन नंतर पोलीस सावडाव मध्ये पोचलेले होते आणि ते पोहोचल्यानंतर सुद्धा संबंधित आरोपी पोलीस स्टेशनला मी स्वतः पाहिलेले आहेत त्यांच्या मध्ये सुद्धा त्याचं फुटेज त्या ठिकाणी मिळेल आणि पोलिसांनी त्यांना जाऊ देणं म्हणजे पोलीस त्या ठिकाणी दबावाखाली काम करत आहे एकंदरीत पोलिसांसोबत ग्रामीण रुग्णालयातील असेल किंवा जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांची यंत्रणा सुद्धा सत्तारुढ पक्षाच्या दबावाखाली आहे कारण एवढी गंभीर दुखापत होऊन आज सात दिवस नयना साऊन आणि वैभव सावंत हॉस्पिटलमध्ये आहेत पण अद्यापही असलेले संबंधित डॉक्टर त्यांचा गंभीर दुखापत आहे अशा प्रकारचा दाखला देत नसल्यामुळे पोलीस सांगतात की आम्ही तीनशे सात लावू शकत नाहीये आणि म्हणून ह्या याला डॉक्टर आणि पोलीस हे संगणमताने सावडाव प्रकरणामध्ये विनयभंग असेल किंवा या ठिकाणी जे माराण असेल यामध्ये डॉक्टर आणि पोलीस हे या ठिकाणी आरोपी जे आहेत सावडावमध्ये जे आरोपी आहेत यांना वाचवण्याचा संगणमताने प्रयत्न करतायत आणि यामध्ये जी माराण झालेली जी आहे यामध्ये जे सावडामध्ये धरणाचं काम जे चालू आहे हे नियमाला धरून चालू नाही म्हणून नैना सावंत आणि वैभव सावंत हे सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती कार्यकर्ते हे हायकोर्टामध्ये या धरणाच्या विरुद्ध गेलेले आहेत आणि ह्या सावडा ग्रामपंचायतीची जी भ्रष्टाचाराची प्रकरणं त्यांनी बाहेर काढलेली आहेत स्ट्रीट लाईटचं असेल रस्त्याची असेल यामध्ये काम होता जी बिलं काढलेली आहेत हे माहिती अधिकारात उघड झालेलं आहे आणि त्याच रागाने तिथले असलेले उपसरपंच दत्ता काटे आणि त्यांचे सहकारी जे आहेत चार ते पाच सहकारी जे आहेत त्यांनी या पद्धतीने त्यांना मारहाण केलेली आहे रयना सावंत यांना त्या ठिकाणी ज्या पद्धतीने विनयभंग केलेले आहेत त्यांचं जाकीट असेल किंवा टी शर्ट काढून त्यांना जी मारहाण केलेली जी आहे त्याचाही या ठिकाणी कुठच्याही पद्धतीने आज महिलांबद्दल जे सांगता हे सरकार संवेदनशील आहे एकंदरीत तुम्ही कोणी काही करा आम्ही तुम्हाला पाठीशी घालू याचमुळे आज या ठिकाणी ही दहशत मारलेली आहे पण निश्चित यामध्ये सावडाव प्रकरणामध्ये जर पोलिसांनी योग्य कारवाई नाही केली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने योग्य ते निर्णय किंवा योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न मार्फत केला साई कॉम्प्युटर सेल्स अँड सर्व्हिस कॉम्प्युटर शॉप अँड लॅपटॉप मॉल आमच्या सर्व्हिसेस नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप व प्रोजेक्टर विक्रीसाठी उपलब्ध विक्री नंतर सेवा नवे जुने कॉम्प्युटर डेस्कटॉप लॅपटॉप रिपेअर करून मिळतील सी सी टी व्ही कॅमेरा बसवणे रिपेअर व वार्षिक तपासणी लॅपटॉप डेस्कटॉप व प्रोजेक्टर भाड्याने उपलब्ध जुने नवे डेस्कटॉप लॅपटॉप बाय बॅक विकत घेऊ एज पर व्हॅल्युएशन तसेच सर्व प्रकारच्या वायर व कनेक्टर अँटी व्हायरस पेन ड्राइव्ह कीबोर्ड माउस यू पी एस सारख्या इतर वस्तू सुद्धा योग्य दरात उपलब्ध मेस्त्री मेस्त्रीचा रूम नंबर दोन नियर रॉयल बेकरी अँड अन्नपूर्णा किराणा स्टोर कॉलेज रोड देवगड एकेचाळीस सहासष्ट तेरा मोबाईल चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट व्हॉट्सअप नंबर चौऱ्याहत्तर वीस शून्य तीन बासष्ट सहासष्ट